हॅलो, हाय, नमस्कार. मी अमृता. आजच्या आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासाठी काहीतरी म्हणजे तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे जे मी शॉपिंग केली होती. तर आज माईक लावून बोलते कारण पाणी आलेलं आहे सोसायटीचं आणि सगळ्यांच्या मोटरा चालू आहे, त्याच्यामुळे बाहेरचा खूप आवाज येतोय म्हणून. आणि शिवांश घरी आहे आज, त्याला सॅटर्डेची सुट्टी असते आणि आरू अजून शाळेतून आलेली नाही. तर म्हटलं ती आल्यानंतर यांचं भांडण तंटा चालू होऊन जाईल, तर माझा व्हिडिओ राहून जाईल, म्हणून मी आज आधीच बनवून घेते. तर म्हणून आता बसलेली आहे मी. तर सध्या मी काय सांगत होते, हा वन ग्रॅम ज्वेलरीचा खूप जास्त ट्रेंड चालू आहे कारण सोन्याचे भाव आभाळाला पोहोचलेले आहेत. फार अवघड आहे सोनं घेणं आणि ज्यांच्याकडे आहे त्यांना सुद्धा घालायची पंचायत झालेली आहे, चोरी झालेली आहे, भीती वाटते सोनं घालून कुठं जाणं येणं घालणं सुद्धा, आणि लोकांना दाखवणं आणि सांगणं सुद्धा की माझ्याकडे एवढं सोनं आहे ते सुद्धा फार अवघड आहे. फार जास्त चोऱ्या वगैरे असं होतं. इथं पण मी राहते तिथं रो हाऊसमध्ये मी राहते, त्याच्यामुळे इकडं पण खूप जास्त भीतीचं म्हणजे ऐकायला भेटतं इकडे तिकडे असं झालेलं वगैरे, रस्त्याने चालता चालता पण गळ्यातलं कट करून घेऊन जाणं असं फार ठिकाणी बघायला आणि ऐकायला भेटतं. त्याच्यामुळे मी म्हटलं चला मग आता आपण पण एक काहीतरी वन ग्रॅमचं घ्यायला पाहिजे. सोनं घालून जाणं घेऊन जाणं फार अवघड आहे. म्हणजे इकडं तर तसं काही सोनं घातलं नाही घातलं मला एवढं म्हणजे सोनं मी शक्यतो घालतच नाही, पण गावाला जायचं म्हटलं तर गावाला फार लक्ष देतात, कोणी काय घातले, कोणाच्या गळ्यात किती आहे, कसं आहे ते, म्हणून मग. आणि गावाला घेऊन आता सोनं घेऊन जायचं फार अवघड आहे. आम्ही गाडी घेऊन जातो फोर व्हीलरने गावाकडे आणि इथून साडेसातशे किलोमीटर अंतर आम्हाला क्रॉस करून जावं लागतं. शिवाय आवाज करू नको. आणि आम्ही इथून अर्ध्या रात्री निघतो, म्हणजे अर्धा रस्ता आम्हाला लोक झोपलेले तोपर्यंत क्रॉस करता येतो, म्हणजे रोड मोकळा राहतो आणि आम्ही इथून फास्टमध्ये निघून जातो, म्हणून आम्ही अर्ध्या रात्री निघतो. तर मग ते पण एक भीती असते. आता गाड्या पण खूप अडवतात आणि खूप लूट लूट लुटालूट वगैरे चालू असते, तर म्हणून मग भीती वाटते सोनं घेऊन जायची. तर गावाला जाताना हे सुद्धा घालत नाही, कानातले सुद्धा नकली घालून घेते आणि हे जे थोडं फार आहे छोटं मोठं ते सुद्धा घ्यायला यांचा विरोध असतो, पण मग चांगलं वाटत नाही सहा महिन्यातून जायचं आणि कमीत कमी गळ्यातलं छोटंसं तरी सोन्याचं पाहिजे अंगावरती, म्हणून तेवढंच एक घेऊन जाते, बाकी मी काहीच गावाला घेऊन जात नाही. आणि सासू सासऱ्यांच्या कृपेने बँकेत लॉकर आहे इथं गुजरातमध्ये, म्हणून शक्यतो घरी काहीच ठेवलेलं नाही, सगळं लॉकरमध्येच ठेवतो. आणि आता लॉकर भेटणंही फार मुश्किल आहे, कारण आम्ही बँक चेंज करायचा विचार करत होतो, म्हणून एन्क्वायरी केली तर खूप वेटिंगला आहेत. तेव्हा आम्हाला समजलं की अवघड आहे, वेटिंगला राहून सुद्धा फॉर्म भरून सुद्धा लॉकर भेटणं मुश्किल आहे, कारण सोन्याचे भाव वाढल्यामुळे सर्रास लोकांनी बँकमध्ये लॉकर घेतलेले आहेत. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं घरी ठेवायचंच नाही आणि मग घालायला पण पाहिजे, हौस पण पाहिजे. आणि खरं सांगायचं तर ना, ही वन ग्रॅम ज्वेलरी हौस होते आपली वेगवेगळं ट्राय करायला, म्हणजे सोन्याचं तर वेगवेगळं घालायचं, म्हणजे हे डिझाईन ती डिझाईन असं सगळं करणं म्हणजे फार अवघड आहे. आता एकच डिझाईन फार मुश्किलीने भेटते, म्हणून मग म्हटलं चला आपण वेगवेगळ्या डिझाईन वन ग्रॅम मध्ये नक्कीच ट्राय करू शकतो, म्हणून मी एक मंगळसूत्र घेतलं आहे, फर्स्ट टाइम घेतले मी वन ग्रॅमचं. तर तुम्हाला दाखवते ते कसं आहे काय आहे.
तर मला सांगा कसं वाटतं, माझी चॉईस कशी आहे. तर हे इतकं सुंदर सोन्याला लाजवेल असं हे मंगळसूत्र आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये नीट दिसतं की नाही. आणि ह्या वाट्या ज्या आहेत, ओ हो हो, कोणी म्हणणारच नाही की या नकली वाट्या आहेत, इतक्या छान अगदी सोन्याच्या असतात तशा. आणि याच्या साखळ्या तुम्ही बघू शकता. आणि मेन म्हणजे मंगळसूत्रामध्ये काळे मणी असणं गरजेचं असतं आणि ह्यातमध्ये काळे मणी सुद्धा आहेत, आहे की नाही. तर मी तुम्हाला घालून दाखवते कसं दिसतंय. आहे ना भारी, दिसत नाहीये व्हिडिओ मध्ये नीट. तर हे बघा, हे असं दिसतंय, दिसतंय ना सोन्याचं एकदम भारी मस्त. तर आता मी गावाला असंच घेऊन जाणार आहे. असं पण कोणाचं लग्न वगैरे राहतं तर पाहिजे पण थोडंसं. तर वन ग्रॅम मध्ये एक फायदा आहे की याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या डिझाईन ट्राय करू शकतो. जरी महाग असलं तरी आता वन ग्रॅम पण एक मंगळसूत्र लॉंग ह्याला चौदाशे पंधराशे रुपये लागतात, तरी पण मग चालतं, आपण वेगवेगळ्या डिझाईन चेंज करू शकतो एका वर्षातून वगैरे किंवा दोन वर्षातून आपण नवीन डिझाईन घेऊ शकतो. <clears throat> तर मी हे घेतलेले हे चार पदरी आहे, तर कसं वाटतं ते मला नक्की सांगा. तर मला तर खरं सांगू का तुम्हाला, मला सोन्याचं माझं मंगळसूत्र घालण्यापेक्षा मला हेच घालायला आवडेल, कारण एवढं जबरदस्त दिसतंय. तुम्ही बघा ह्या वाट्या तर इतक्या खतरनाक, इतक्या छान आहेत. आणि याची डिझाईन जशा सोन्याच्या वाट्या असतात ना तशीच डिझाईन आहे याची. मेन म्हणजे हे आहे, कारण वन ग्रॅम मध्ये पण कसं होतं ना, कधी चांगलं येतं कधी चांगलं नाही येत, कधी तर फार भडंग आणि चमचम चमचम असं असतं, तर मग ते घालायला नको वाटतं. तर हे अगदी सोन्याचं दिसतंय, कोण ओळखूच येणार नाही असं एकदम सोन्यासारखं दिसणार. आणि अजून एक मला असा पैठणी साडीवरती वगैरे घालायला एक हार, आता कसला हार याला म्हणतात मला माहित नाही ना, तो फार आवडला. एकदम सिंपल सोबर बारीक डिझाईन, एकदम नाजूक अशी, तर म्हणून मग मी तो पण घेतला एक, तुम्हाला दाखवते मी. साध एकदम मला असं पण सिंपल ज्वेलरी आवडते, एकदम साधी सिंपल. तर त्यातमध्ये मी हा हे असं एका खाली एक मंगळसूत्राचं फार ट्रेंड होता मध्ये मध्ये, तर हे मी घेतलेले. तर याला पण काय झालं हे असं खूप सिंपल आणि सोबर आणि छान अशा बांगड्या आहेत, मस्त. चार आहेत त्या, दोन भेटल्या नाही मला, दोनच पाहिजे होत्या रोज घालायला, म्हणजे बिना बांगड्याचं राहण्यापेक्षा काहीतरी हातात राहतं तर चांगलं राहतं आपलं, म्हणून एक एक जरी घातली तरी एकदम लाईट वेट आणि सिंपल आहे ना, मस्त सगळं छान आहे ना. मला तर आवडलं, तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वन ग्रॅम शॉपिंग नक्कीच करू शकता तुम्ही, फक्त भरोशाचं पाहिजे, भरोसा पाहिजे, पॉलिश चांगलं पाहिजे, जास्त चमचम करणारं भडंग करणारं असं एकदम पिवळं पिवळं असं एक मिनिटात कळतं की हे नकली घातले आणि एकदम ओव्हर ऑड वाटतं ते, बेकार वाटतं ते. त्याच्यापेक्षा असे सिंपल आणि छान असं पॉलिश पाहिजे जे की व्यवस्थित वाटलं पाहिजे. तर ह्याचं पॉलिश तसंच आहे, अगदी सोन्यापेक्षाही छान, खूप सुंदर. आणि याची चेन बघू शकता तुम्ही, एवढं नाजूक आहे आणि एवढं मस्त आहे ना, छान आहे. चला मग कसं वाटते मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर करून घ्या, लाईक करा आणि बेल आयकॉनिकवर क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मैत्रिणींनो चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि मंगळसूत्र कसं वाटतंय नक्की सांगा.
चला, बाय बाय.